श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या मंगळवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशी आहे. उत्पत्ती एकादशीचं व्रत केल्याने जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते असं सांगितलं जातं. शास्त्रामध्ये एकादशी मातेला भगवान विष्णूचे रूप मानले आहे. एकादशी तिथीला भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात असं सुद्धा सांगितलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील वाईट बाधा, वाईट शक्ती किंवा नजरबाधा किंवा मग इतरही वादविवाद होत असतील किंवा मग आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नसतील तर या सर्व गोष्टी घडण्यासाठी तुम्ही या दिवशी नक्कीच काही प्रयत्न करू शकता, नक्कीच काही उपाय करू शकता. हे उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये फरक जाणवू शकतो. तुमच्या घरामध्ये जे वादविवाद होत आहे, नजर लागत आहे तर या गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या प्रत्येक कामात जर यश मिळत नसेल तर भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. आर्थिक परिस्थिती चांगली सुधारण्यास मदतसुद्धा होईल. तर उपाय कोणता आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, सव्वीस नोव्हेंबर म्हणजे मंगळवारच्या दिवशी उत्पत्ती एकादशी आहे. असं म्हटलं जातं की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी माता उत्पन्न झाली, एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार माता एकादशीच्या दिवशी मोर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर आता ही उत्पत्ती एकादशी आपण सर्वजण साजरी करतो, आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्यात यासाठी. त्याचबरोबर भगवान विष्णूची सेवासुद्धा या दिवशी आपण करत असतो. आपण या दिवशी उपवास करत असतो. ज्यांना उपवास शक्य नसतं तर त्यांनी उपवास नाही केला तरीसुद्धा चालतं, पण एकादशीचं व्रत जर करत असाल तर यावेळी मांसाहार करायचा नसतो. किंवा मग सामान्य लोकांनीसुद्धा तुम्ही जर व्रत नसाल करत तरीसुद्धा या दिवशी मांसाहार करू नये, या दिवशी भात खाऊ नये असं सांगितलं जातं. त्याचबरोबर तामसिक कोणतेही पदार्थ जे आहे ते सेवन करायचे नाही, हा एक नियम आहे. बाकी या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची पूजा करायची असते. भगवान विष्णूंची पूजा जी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्येच करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जे कोणते देव आहेत, जसं की बाळकृष्ण असतात, भगवान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते, तर यांची आपण पूजा करायची आहे. या दिवशी ब्रह्मवेळामध्ये जर तुम्हाला पूजा करणं शक्य असेल तर खूप चांगलं मानलं जातं. या दिवशी ब्रह्मवेळामध्ये फुलं, पाणी, धूप, दीप, अक्षता यांनी देवाची पूजा करावी. या व्रतामध्ये फक्त फळे अर्पण केली जातात. या व्रतामध्ये दान केल्याने अनेक लाखपटींनी फळं प्राप्त होतं. उत्पत्ती एकादशीला धूप, दिवा, नैवेद्य अशा विविध सोळा वस्तूंनी भगवान श्री विष्णूंची सुद्धा किंवा श्रीकृष्णांची सुद्धा पूजा करावी आणि रात्री दीपदान करावं असं म्हटलं जातं. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपून घ्यायचं आहे आणि घरातील मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना गंगाजलाने अभिषेक घालायचा आहे. गंगाजल आणि अभिषेक घातल्यानंतर भगवान विष्णूंना फुलं आणि तुळशीची डहाळी जी आहे किंवा तुळशीची पानं जी आहे ती अर्पण करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी व्रतसुद्धा ठेवा, शक्य नसेल तर हरकत नाही. परमेश्वराची जास्तीत जास्त उपासना करायची आहे. परमेश्वराला फक्त सात्विक गोष्टी अर्पण केल्या जातात या दिवशी. भगवान विष्णूंच्या प्रसादामध्ये तुळशीचा समावेश आवर्जून करायचा आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णू प्रसन्न होत नाही असं म्हटलं जातं. या पवित्र दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे आणि या दिवसामध्ये आपल्याला भगवान विष्णूंचे जास्तीत जास्त ध्यानसुद्धा करायचे आहे. या सर्व गोष्टी आपण करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा दिव्याचा उपाय सांगणार आहे. आता तुम्ही तुमच्या देवघरातील देवतांची पूजा वगैरे केली, याच्यानंतर तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा जर दिवा बनवणं शक्य नसेल तर मातीचा घेतला तरीसुद्धा चालेल. या दिवशी आपल्याला या कणकेच्या दिव्यामध्ये चार वाती एकत्रित घालायच्या आहे. चार दिशांना चार वाती होतील अशा पद्धतीच्या तुम्हाला याच्यामध्ये वाती घालायच्या आहेत आणि तिळाचं तेल वापरायचं आहे. तिळाचं तेल का वापरायचं तर तिळाच्या तेलाने आपल्या वातावरणातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते आणि सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. तिळाच्या तेलाचा असा दिवा लावायचा आहे. तिळाचं तेल नसेल, साधं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याच्या मध्ये आपल्याला म्हणजे त्या तेलामध्ये आपल्याला कवडी टाकायची आहे. पिवळी कवडी असेल तर अतिशय उत्तम. ही पिवळी कवडी माता लक्ष्मीला आकर्षित करते. तर हे झाल्यानंतर आपण हा दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तिथे बसूनच आपल्याला विष्णू सहस्रनाम एक वेळा विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्र पठण करायचं आहे. या सेवा झा ह्या सेवा आपल्याला एका जागेवरती बसून आपल्या देवघराच्या समोर बसून करायच्या आहे आणि हा दिवा जो आहे तो तेव्हा प्रज्वलित केलेला असावा. त्याच्यानंतर हा दिवा आपल्याला उचलायचा आहे आणि आपल्या मुख्यद्वारावरती आणून ठेवायचा आहे. मुख्यद्वाराची सफाई अगोदर झालेली असावी. मुख्यद्वारावरती रांगोळी म्हणा किंवा तुम्ही जे काही रोजचं करता, मुख्यद्वार पुसून घेणं, रांगोळी काढणं, त्याच्यावरती गोमूत्र वगैरे शिंपडणं किंवा हळदी हळद आणि गोमूत्राचं लेपन करणं, तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तो दिवा आपल्या मुख्यद्वाराच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा बाहेरच्या बाजूला ठेवल्यानंतर तुम्हाला हा दिवा जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत तो तसाच राहून द्यायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्ही सकाळी नऊच्या आत करा. नऊच्या आत जर शक्य नसेल तर साधारणतः बाराच्या पर्यंत केला तरीसुद्धा चालेल. याच्यानंतर हा दिवा जो आहे तो आपोआपच शांत होतो. म्हणजे दिवा शांत होऊ द्यायचा नाही असं नाही, दिवा जेव्हा त्यातलं तेल संपेल तेव्हा तो शांत होईल. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, या दिव्यातल्या वाती ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. त्या एकत्रित आपण प्रज्वलन करून द्यायच्या आहेत. आणि जो जी कवडी आहे तर ती तुम्ही पूर्ण वापरासाठी घेऊ शकता किंवा आपली जी तुळस असते तर तुळशीच्या जी माती आहे तिच्यामध्ये ही कवडी काढून द्यायची आहे. आणि हा जो दिवा आहे तो एखाद्या अशा ठिकाणी नेऊन ठेवा जिथे कोणतेही पक्षी प्राणी येऊन तो दिवा जो आहे तो खाऊन जातील, किंवा मग मातीमध्ये अशा ठिकाणी गाडून द्या की जिथे मुंग्या वगैरे येऊन तो तो दिवा जो आहे तो खाऊन जातील. आणि जर तुम्ही तुमच्याच घरातील दिवा वापरलेला असेल, मातीचा दिवा वापरलेला असेल तर हा चौमुखी दिवा जो आहे तो तुम्ही पुन्हा वापरामध्ये आणू शकता. अशा पद्धतीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. भगवान विष्णूंना जेव्हा तुम्ही हे करत असता, हा उपाय करत असता, ही सेवा करत असता त्यावेळी भगवान विष्णूंना आवर्जून प्रार्थना करायची आहे. तुमचे जे काही दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहे त्या त्यांना सांगायच्या आहे. मनापासून तुम्ही सांगितल्यानंतर आणि सेवा केल्यानंतर बघा तुमच्या मनातील इच्छा ज्या आहे त्या लवकरात लवकर या दिवशी पूर्ण होणार आहेत. तर अशा पद्धतीचा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. या दिवशी काय करायचं आहे तर अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या करण्यासारख्या असतात. एकादशीच्या दिवशी आवर्जून त्या गोष्टी कराव्यात. तुम्हाला जर हा उपाय करणं शक्य नसेल तरी हरकत नाही, पण विष्णू सहस्रनामाचं पठण या दिवशी झालंच पाहिजे. तुळशीपत्र जी आहे ती भगवान विष्णूंना या दिवशी अर्पण झालीच पाहिजे. पण तुळशीपत्र अर्पण करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुळस जी आहे ती या दिवशी तोडायची नसते. म्हणजे चुकूनही एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणीही घालू नका आणि तुळस तोडूसुद्धा नका. तर या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, जर तुम्हाला तुळशीपत्र मिळाली नाही तर अशा वेळी तुम्ही खाली पडलेली जी तुळशीपत्र आहे ती वापरू शकता किंवा बाजारातून विकत तुळशीपत्र आणू शकता. पण चुकूनही आपल्या हाताने तुळशीपत्र तोडायची नाही. महिलांनी तर नाहीच नाही, महिलांनी कधीच तुळशीपत्र तोडू नये असं सांगितलं जातं. आणि तोडायची असतील तर अशा वेळी क्षमा याचना करून तुम्ही तुळशीपत्र जी आहे ती तोडायची आहे. तुळशीमध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास असतो. भगवान विष्णू हे तुळशी म्हणजे तुळ तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया असं सुद्धा म्हणतो. म्हणून आवर्जून सकाळ संध्याकाळ तुळशीच्या झाडाची पूजा करायची आहे. हा जो दिवस आहे तो तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं या दिवशी, पण या दिवशी तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तुळशीला एक तुपाचा दिवा आवर्जून या दिवशी लावायचा आहे, सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून दिवा लावायचा आहे. तुळशी मातेचं दर्शन घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुळशीसमोर तुम्हाला करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालणं शक्य असेल तर प्रदक्षिणासुद्धा घालायच्या आहे. अशा पद्धतीने तुळशीची पूजा करायची आहे. पण तुळशीला या दिवशी अजिबात कोणत्याही प्रकारची तिची हानी होणार नाही किंवा तिला पाणी जाणार नाही किंवा मग तिची फांदी जी आहे ती तोडली जाणार नाही, पानं जी आहे ती तोडली जाणार नाही, याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. कारण या दिवशी तुळशीचा सुद्धा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो आणि म्हणून आपण पाणी घालत नाही. तर या सर्व गोष्टी करायच्या आहेत. तामसिक अन्नाचं सेवन करायचं नाही. जर तुम्हाला उपवास करणं, व्रत करणं शक्य नसेल तरी हरकत नाही, पण या दिवशी भात खाऊ नका. त्याचबरोबर तामसिक भोजन जे आहे, नॉनव्हेज असेल किंवा मग कांदा लसूण असेल तर या गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत खाणं. काही तुम्ही व्यसन करत असाल तर या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंचा आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आवर्जून जायचं आहे. भगवान विष्णूंची जेवढी जास्तीत जास्त सेवा शक्य असेल तेवढी जास्तीत जास्त सेवा या दिवशी करावी असं सांगितलं जातं. एकादशीचा जो दिवस असतो तो दिवस फार महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा करतात त्या थेट भगवान विष्णूंपर्यंत जाऊन पोहोचतात असं सुद्धा सांगितलं जातं. आणि म्हणून हा जो दिवस आहे तो अजिबात वाया घालवायचा नाही. या दिवशी सेवा ज्या आहे त्या जास्तीत जास्त करायच्या आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.